मित्रांनो, भारतामध्ये विवाहामध्ये हुंडा देण्याची प्रथा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि ती आजही वाईट प्रथा आपल्या भारतीय समाजामध्ये चालू आहे. ते आजच्या काळातही आपल्याला दिसत आहे आणि ह्या प्रथेने आज तर उच्चांक गाठलेला आहे. सोशल मीडियावरती असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये 2 करोड, कोणत्या व्हिडिओमध्ये 3 करोड असा हुंडा लग्नामध्ये देऊन सन त्यांनी कसा पराक्रम केलेला आहे असं दाखवलं जात आहे. मित्रांनो, हुंडा देण्याचे हे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत आणि लोक यावरती बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे, एका भावाने आपल्या बहिणीला हुंड्यामध्ये 2 करोड रुपये कॅश दिलेली आहे. मित्रांनो, एका मोठ्या तांब्याच्या परातमध्ये 500-500च्या नोटांच्या गड्डे भरलेले आहेत आणि 2 करोड रुपये त्याने आपल्या बहिणीला कॅश स्वरूपात दिलेला आहे. हा व्हिडिओ सोबतच अजून सोशल मीडियावरती एक दुसरा व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये राजस्थानमधील हा व्हिडिओ असून यामध्ये मामांनी आपल्या भाच्याला आणि भाचीला 3 करोड रुपये कॅश दिलेले आहेत, त्यासोबत दोन फ्लॅटही दिलेले आहेत. मित्रांनो, अशा हुंडा पद्धतीचा व्हिडिओ दाखवून सन लोक हुंडा पद्धतीचा उच्चांक गाठत आहेत. यावरती खोचक टीकाही येत आहेत. काहींचं म्हणणं आहे, हा हुंडा पद्धत बंद झाली पाहिजे. तर एका युजरने लिहिलं आहे, हे मोठे लोक हुंडा देऊन सन मोकळे होतात, पण लहान लोकांचं यामध्ये मरण असते. तर एका युजरनं म्हटलं आहे, असा हुंडा देण्यापेक्षा त्यांनी सामाजिक कार्य केलेलं पाहिजे, गरीब मुलींचे लग्न लावून द्यायला पाहिजे. मित्रांनो, अशा खोचक टीकाही या व्हिडिओवरती येत आहेत. आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल, आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा मित्रांनो. धन्यवाद.